नमस्कार मंडळी, मी परवा आमच्या खालच्या आलीतल्या डांबरट गाण्याला विचारलं की तू कोणत्या वर्गात आहे? तो म्हटला, मी का, मी दहावीत. म्हणलं दहावीत, मग इतिहास नागरिकशास्त्र शिकला असतील. म्हणे मग इतिहास नागरिकशास्त्र तर मी कोळून पिलो म्हणे, वांदाच नाही. म्हणलं असं का? बरं म्हटलं सांग बरं मग सरकारची व्याख्या काय, सरकार म्हणजे काय? तो म्हटला एवढं सोपं, म्हणे आहे का व्याख्या? म्हणलं सांग. म्हणे जे सरकत सरकत काम करतं त्याला सरकार म्हणतात. ही व्याख्या ऐकली आणि मला एकदम कोमातच जावं वाटलं. एक अजब व्याख्या होती, पण विचार केला साल्या गण्या म्हणतो ते बी बरोबर होती. आज खरोखर सरकार सरकत सरकतच काम करतं आणि गण्याचीच व्याख्या बरोबर आहे म्हणूनच त्याला सरकार म्हणत असावं. आणि मित्र हो, खरंच तुम्हाला माहीत असेल की आज सरकार एखादी योजना आजासाठी काढतं तर ती योजना त्याच्या नाताला मिळेल का नाही याची गॅरंटी राहते. मग अशा सरकारच्या बऱ्याच योजना आहे, कोणत्याही योजना आहे तुम्ही पहा, घरकुलची योजना बऱ्याच दिवसापासून यादी चालू आहे. कित्येक लोकांना वाटतं की मला आता दोन महिन्यांना घर भेटेल, तीन महिन्यांना घर भेटेल. असं करता करता घराची वाट पाहता पाहता आमच्या गल्लीतली एका म्हातारीचं नरडं घर घर करायला लागलं, पण तिला घर भेटलं नाही. बिचारी ती तशीच मेली. ही सरकारची अवस्था आहे. म्हणूनच जे सरक सरक जे सरकत सरकत काम करतं त्याला सरकार म्हणतात. गण्याचं एकदम शंभर टक्के खरं. तुम्ही पहा, मग सरकारची कोणती काय योजना असत नाही. एखादा आपला कोर्टात दावा चालू असेल किंवा खटला चालू असेल तर एखादा माणूस त्या केसीमध्ये मरतो. केस करता करता त्याला वाटतं कुठून मला तर बुद्धी आली आणि मी हा दावा टाकला, त्याला न्याय तर जाऊ द्याच, पण तो न्यायाच्या प्रतीक्षा करता करता तो बिचारा मरून जातो, पण त्याला न्याय मिळत नाही. ही अशी आपली सरकारी अवस्था आहे. मित्र हो, मग तुम्ही एखादी योजना घ्या, एखादं अनुदान घ्या. अनुदानची बी वाट पाहता पाहता शेतकऱ्यांना असं वाटतं की मला उद्या अनुदान भेटेल, परवा दिवशी कर्जमाफी होईल, कारण त्यांना कर्जमाफीची यादी पाहायला राहायची. त्याला आशा वाटते की आता ह्या मार्च एप्रिलमध्ये आपलं कर्ज माफ होईल आणि मग पुढं चांगलं होईल. पण त्याचे स्वप्न ते स्वप्नच राहतात, पण त्याचे कोणतेही ज्या त्यानं ज्या मनात घेतलेल्या गोष्टी असतात, इच्छा असतात, त्या कधीच पूर्ण होत नाही. म्हणूनच एक खरोखर सरकारची एक व्यंगासारखी, एक हसण्यासारखी व्यवस्था झालेली आहे. फक्त सरकार एखादा निकाल लागायचा असला किंवा एखादं खटला जिताचा असला की पुन्हा जशी एखाद्या माणसाला जाग येते आणि पुन्हा त्याला जशी झोपाची गोळी दिल्या जाते, पुन्हा तो झोपून राहतो, पुन्हा त्याला जाग आली की पुन्हा दुसरी झोपाची गोळी, असं सरकारचं कार्यक्रम चालू आहे. आणि गण्या म्हणतो तेच खरं आहे की सरकत सरकत काम करतं त्याला सरकार म्हणतात, इलाज नाही. तर मित्र हो, तुम्हाला गण्याची व्याख्या कशी वाटली? जर आवडली तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या काही कमेंट असल्या तर करा. आणि तुम्हाला माहीत आहे की हे तुमच्या कानडजेचं चॅनल आहे, तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.